आता आपण मालवणी खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत.
सो आता त्याच्यात काय काय लागणार आहे साहित्य ते आपल्याला आई दाखवते.
हे खेकडे घेतले आहेत, त्याचे साफ करून डेंगे काढले आहेत, हे छोटे डेंगे काढले आहेत, ते वाटप काढलं आहे सगळं सुक्या खोबऱ्याचं, ते मिक्सरला लावून घेतलं आहे. नंतर कांदा, कढीपत्ता फोडणीला टाकणार, मालवणी मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर फोडणीला घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर कांदा टाकायचा आहे. कढीपत्ता टाकायचा. कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. टाकायची जिरा पावडर टाकायची. मसाला सगळा परतून घ्यायचा व्यवस्थित आणि नंतर त्याच्यात वाटण टाकायचं आहे. भाजून घ्यायचं आहे चांगलं मसाल्यामध्ये. थोडंसं पाणी टाकायचं. हे छोटे डेंगे आपण मिक्सरला लावून बारीक करून घालून घ्यायचं आहे रस्सा त्याचा, मग तो त्याच्यात ओतायचा आहे. थोडंसं पाणी घालून डेंगे बारीक याचं घालून घ्यायचा रस्सा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. थोडंसं कमी टाकायचं कारण खेकड्याचं थोडं खारट असतात. हे आता 5 ते 10 मिनटं उकळ काढायची आणि नंतर हे डेंगे आणि हे टाकायचं खेकडे.
15 minutes later.
आता याच्यामध्ये डेंगे आणि खेकडे सोडायचे. अशा प्रकारे मालवणी खेकड्याचा रस्सा तयार आहे.